दोन दिवसापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विशाळगडावर अतिक्रमण काढण्यासाठीचा एक मोर्चा निघत होता त्या अनुषंगानं युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी त्या पद्धतीची मोर्चाची हाक दिली होती आणि आत्तापर्यंत जर ते मोर्चे त्यांनी काढलेले पाहिले तर अतिशय संयमी आणि सनदशील मार्गाने त्यांनी आत्तापर्यंतचे मोर्चे काढले कधीही मोर्चांना गालगोट लागलं नव्हतं त्याही दिवशी प्रशासनाला असं वाटलं होतं की ज्या पूर्वीचे जे मोर्चे आहेत त्या पद्धतीनंच या ठिकाणी मोर्चे निघेल पण त्याला हिंसक वळण लागलं आणि झालेलं चित्र आपण या ठिकाणी पाहतो त्यामधले दोन भाग आपण विशेषतः पाहणं गरजेचं आहे अतिक्रमण मुक्तीसाठी म्हणून हा लढा अनेक वर्षे या ठिकाणी सुरू आहे मी सर्वप्रथम राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी या बाबतीतला निर्णय या ठिकाणी घेतला न्यायप्रविष्ट बाब आहे असं सांगत खऱ्या अर्थानं हे भिजत गोंगड ठेवायचं काम प्रशासनाच्या वतीनं अनेक वर्ष या ठिकाणी चालू होतं दिशाभूल करण्याचं चा काम चालू होतं पण या आंदोलनाच्या झालर या ठिकाणी लक्षात आल्यानंतर स्वतः मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घातलं आणि ज्या पद्धतीनं प्रतापगडचं आन या ठिकाणी अतिक्रमण गडकिल्ल्यांचं सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्या पुढाकारानं संपुष्टात आलं त्याच पद्धतीनं आज विशाळगडसुद्धा मोकळा श्वास घेतो आहे आणि सर्व शिवप्रेमींच्या वतीनं मी मनापासून पहिल्यांदा एकनाथजी शिंदेसाहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो संभाजीराजेंनी जी हातामध्ये या ठिकाणी काम घेतलं होतं आज त्याच्यावर काही लोक टीका करत आहेत मी त्याच्या खोलमध्ये या ठिकाणी जाणार नाही पण मी एवढं सांगेन की संभाजीराजेंचं आजपर्यंतचं कोणतंही आंदोलन हे हिंसक वळणावर गेलेलं नाही आणि आत्ताचंही आंदोलनामध्ये त्यांनी कुठेही हिंसक वळण लावावं अशा पद्धतीची हात दिली नव्हती हे जे एलिमेंट्स आहेत हे नेमके कोण आहेत याचे खऱ्या अर्थानं शहानिशा झाली पाहिजे जो झालेला प्रसंग आहे याचं समर्थन कुणीच करणार नाही त्या झालेल्या प्रसंगाच्या बाबतीत आम्ही या त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही मी खासदार म्हणून किंवा या पक्षाचा प्रतिनिधी म्हणून सुद्धा निश्चितच अतिक्रमण जे निघालं आहे याच्या बाबतीतलं आमच्या सर्वांचं समर्थन आहे आणि सर्व शिवभक्तांच्या वतीनं मी सन्मान्य मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी त्याच्या बाबतीतला आभार या ठिकाणी व्यक्त करतो त्याचबरोबर कालच आपण प्रेस कॉन्फरन्स पाहिली असेल की इम्तियाजजी जलील यांनी कोल्हापूरच्या बाबतीत कोल्हापूरच्या जातीय सलोख्याच्या बाबतीत किंवा एकंदरीतच या ठिकाणी समाजाच्या विथुष्ट यावी अशा पद्धतीचं या ठिकाणी स्टेटमेंट्स काही केले माझे काही प्रश्न आहेत त्यांनी काल बोलत असताना खरंतर हे प्रश्न काँग्रेसला त्यांनी उपस्थित केलेत ते म्हणत असताना म्हणले की पक्षाच्या लोकांनी आमच्यासमोर मताची भीक मागितली आणि म्हणून आमच्या भिकेच्या जीवावर तुम्ही त्या ठिकाणी खासदारकीपर्यंतची मजल मारलीत अशा पद्धतीचं या ठिकाणी दिल्लीला तुम्ही गेलात अशा पद्धतीचा उल्लेख त्यांनी त्या ठिकाणी केला निश्चितच लोकशाहीमध्ये मताचा दान मागणं हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे त्या अनुषंगानं एका समाजाचं कोणी मत मागत नाही तर संपूर्ण व्यवस्थेचं या ठिकाणी मतदान त्या व्यवस्थेमध्ये होत असतं जलीलनी जे या ठिकाणी स्टेटमेंट केलं हे खऱ्या अर्थानं कोल्हापूरच्या गादीचा अवमान नाही का त्यावेळी तुम्ही त्याच्या बाबतीत आक्षेप घेतला नाही का फक्त मताचा आणि इलेक्टोरियल पॉलिटिक्स या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून आपण खऱ्या अर्थानं काय करावं लागला आहे याचंही या ठिकाणी इलेक्शन आपण लोकसभेची नुकतीच पाहिली तर प्रत्येक गोष्टीला गादीचा अवमानाशी जोडण्याचं काम गेल्या दोन महिन्यापूर्वीपासून या ठिकाणी सुरू होतं पण काल जे जलील बोलले त्याच्यावर काँग्रेसचं एकही स्टेटमेंट त्या ठिकाणी आलेलं नाही कारण त्यांना मतावर डोळा ठेवून या ठिकाणी राजकारण करायचं आहे वास्तव वस्तुस्थितीवर या ठिकाणी त्यांना बोलायचं नाही ही झालेली घटना दुर्दैवी आहे पण कोल्हापुरात दसरा चौकात झालेली जी घटना होती त्याच्यावरसुद्धा काँग्रेस का बोललं नव्हतं काँग्रेसमध्ये या ठिकाणी त्याच्या बाबतीत काय नेमकी परिस्थिती होती लहान मुलं लहान मुली त्या ठिकाणी बसमधनं जात असताना त्यांच्यावर झालेली दगडपे कुठल्या समाजाचं मी नाव त्या ठिकाणी घेत नाही पण कुठलाही समाज असू दे या बाबतीत या ठिकाणी भ्र वाक्यसुद्धा या ठिकाणी त्या ठिकाणी काढलं आलं नव्हतं निश्चितच ही सगळी भूमिका ही फक्त इलेक्टोरियल पॉलिटिक्स डोळ्यासमोर त्या ठिकाणी चालू आहे आजसुद्धा त्या परिस्थितीमध्ये गेल्यानंतर हिंदू बांधवांना तिथं असणाऱ्या सरसकट अतिरेकी आहे म्हणणं हे किती योग्य आहे कारण जर समजा तिथं असणारा सर्वसामान्य माणूस हा तो श्वास मोकळा गड याच्यासाठी या ठिकाणी नाही काही जे या ठिकाणी चुकीच्या गोष्टी केल्या असतील त्यांच्या बाबतीत मी बोलत नाही पण जे सगळे शिवप्रेमी त्या ठिकाणी गेले होते हे काय अतिरेकी होते का ज्याने आंदोलन केलं ते काय अतिरेकी होते का निश्चितच या सगळ्या बाबतीतला या ठिकाणी उत्तर काँग्रेस पक्षाला भविष्यामध्ये या ठिकाणी द्यावं लागेल आणि हे होत असताना एक सेट पॅटर्न याच्या पाठीमागचा आपण या ठिकाणी थोडा दिसतो का हेही बघायला हरकत नाही संभाजीराजे जाण्यापूर्वीच त्या ठिकाणी या पद्धतीचा हल्ला खालच्या गावांवर या ठिकाणी झाल्याचं चित्र आपण या ठिकाणी बघण्यात आलं हे हल्ला होण्याचं कारण नेमकं काय होतं आणि कशामुळं या ठिकाणी हे हल्ले झाले आणि कुणी केले याच्या खोलामध्ये सखोल चौकशी त्याची झाली पाहिजे तशा पद्धतीचे निर्देश सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी सुद्धा प्रशासनाला त्या ठिकाणी दिलेत आणि माझी एवढीच विनंती राहील की जे काही या ठिकाणी त्याच्या बाबतीत दोषी आहेत त्यांना त्याचे या ठिकाणी त्याची कारवाई झाली पाहिजे पण जे, जे लोक त्यामध्ये इन्वॉल्व्ह नव्हती त्यांच्यावर चुकीचे गुन्हे दाखल होऊ नयेत याचीही खबरदारी या ठिकाणी शासनानं घेणं गरजेचं आहे प्रशासनाला सुद्धा माझी ती विनंती राहील आज ती झालेली प्रसंग आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रभर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याचं होत असलेली चर्चा यामध्ये मी स्वतः या ठिकाणी दोन तीन दिवसाची वाट बघत होतो की हे थोडंसं शांत झाल्यानंतर लोकांनी त्यामध्ये जाणं अपेक्षित होतं एकशे चव्वेचाळीस कलम तिथं या ठिकाणी चालू आहे पण हे कलम चालू असताना सुद्धा काही लोक तिथं जाण्याचा प्रयत्न करत आहेत लोकांना तिथंपर्यंत जाऊन काहीतरी आपण वेगळं करतो हे दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आहेत आपण कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी म्हणून सगळ्यांनी त्याचा पहिला मार्ग लावला पाहिजे मी निश्चितच झालेल्या घटनेचं समर्थन करत नाही पण अतिक्रमण निघालंच पाहिजे ह्याबरोबर शिवसेना पक्ष आणि आम्ही असणारे सर्व शिवसैनिक किंवा शिवभक्त एक संघपणे या विषयाच्या पाठीशी होतो आणि आहे शिवसे या ठिकाणी संभाजीराजेंनी जो मोर्चा काढला हा शांतता मार्गाने काढलेला मोर्चा होता पण त्याला गालगोट लावण्याचं काम कुणी केलं याचीही सखोल चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे कोण या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी अस्थिरता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये यावी वातावरण हे हे अशा पद्धतीनं दूषित व्हावं याच्यासाठी प्रयत्न करता येतात याच्या ताकदींचा ताकतींचासुद्धा शोध भविष्यामध्ये या ठिकाणी घेतला पाहिजे शासनानं कडक भूमिका याच्या बाबतीत घेत अतिक्रमण काढण्याचा निर्णय प्रतापगडच्या बा पाठोपाठ आज विशाळगडही या ठिकाणी त्याच्यापासून अतिक्रमण मुक्त झालाय अशाच ताज्या अपडेट्ससाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा